रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता मुशी औरंगाबादकर सभागृह सार्वजनिक वाचनालय नाशिक इथं श्री समर्थ सहकारी बँक लिमिटेड नाशिकची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा श्रीपाद शंकर कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. बँकेचे संस्थापक कैलासवासी मधुकर काका दामोदर कुलकर्णी यांनी 30 वर्षांपूर्वी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकषांचं तसंच मार्गदर्शन तत्वांचं पालन करून श्री समर्थ सहकारी लिमिटेड नाशिक ही बँक सुरू केली. लक्ष्मण गणेश अंगोळ संस्थापक अध्यक्ष आणि कैलासवासी वसंत बाळकृष्ण खुदलीकर मार्गदर्शक यांच्या अथक प्रयत्नानं आज श्री समर्थ सहकारी बँक लिमिटेड नाशिक ही प्रगतीपथावर आहे. आज बँकेमध्ये 13,329 सभासद संख्या असून बँकेच्या ठेवी, एकूण कर्ज वाटप आणि बँकेचा निव्वळ नफा कोटीच्या घरात आहे. सभेमध्ये संचालक मंडळाच्या आदेशावरून अभिजित काशीनाथ जोशी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सभेपुढे पुढील विषय मांडले. यामध्ये दिनांक 16/9/2023 रोजी झालेल्या 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं इतिवृत्तांत वाचून कायम करणं, संचालक मंडळानं तयार केलेला वार्षिक अहवाल वाचून कायम करणं, आर्थिक पत्रकं म्हणजेच ताळेबंद व नफा तोटा पत्रकास मंजुरी देणं, तसंच वार्षिक अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणं, मंडळानं सुचवलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणं, तसंच वार्षिक अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणं, मंडळानं सुचवलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणं, सन 2024-25च्या वार्षिक अंदाजपत्रकास मंजुरी देणं, तसंच महाराष्ट्र शासन व रिझर्व्ह बँकेच्या निर्देशाप्रमाणे सन 2024-25च्या आर्थिक वर्षासाठी सीमावर्ती लेखापरीक्षक यांची नेमणूक करणं, थकीत कर्ज खात्याच्या माहितीची नोंद घेणं अशा विविध विषयांवर सभेमध्ये चर्चा करण्यात आली.
आपल्या पुढे विषय क्रमांक 2, सन 2000 भांडवल जे आहे आपलं 7,76,000 असून एकूण ठेवी ह्या 156,58,20,000 इतके आहेत. तसेच एकूण कर्ज 70,42,62,000 इतके झालेले असून एकूण ढोबळ नफा तो जो आहे तो 2,39,63,000 इतका असून
संचालक सौ दीप्ती सलील पंडित यांनी अहवाल वर्षात दुःखद निधन झालेल्या व्यक्तींचा श्रद्धांजली ठराव सभेपुढे सादर केला. अध्यक्ष माननीय श्री श्रीपाद शंकर कुलकर्णी यांनी प्रास्ताविक सादर केले. आता विषय क्रमांक 1, दिनांक 8/9/2 वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गिरीश वसंत कुलकर्णी यांनी सभेपुढे वाचून दाखवले. तसेच मागील सभेचा पूर्तता अहवाल सभेवरती वाचून दाखवण्यात आला.
ठरावास बहुमताने मंजुरी देण्यात आली. सूचक श्री राजेश उपासनी, अनुमोदक श्री निषाद दशपुत्रे. विषय क्रमांक 2, सन 2022-23चा संचालक मंडळाने तयार केलेला वार्षिक अहवाल वाचून कायम करणे. ठराव क्रमांक 2, सन 2022-23 या वर्षातील आर्थिक घडामोडींचा संचालक मंडळाने तयार केलेल्या अहवालाचे सविस्तर वाचन व्हाईस चेअरमन श्री राजेश प्रकाश गांगुर्डे यांनी सभेपुढे केले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक श्री शंतनू रवींद्र देशपांडे, अनुमोदक श्री मयूर वसंत कपाटे. विषय क्रमांक 3, 31/3/2023 रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाची लेखापरीक्षकांनी तपासलेली आर्थिक पत्रके म्हणजे ताळेबंद व नफातोटा पत्रकास मंजुरी देणे, तसेच वार्षिक अंदाजपत्रकापेक्षा जास्ती झालेल्या खर्चास मान्यता देणे. ठराव क्रमांक 3, दिनांक 31/3/22 रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाची लेखापरीक्षकांनी तपासलेली आर्थिक पत्रके म्हणजे ताळेबंद व नफातोटा पत्रक बाबतची माहिती संचालक श्री मनोज पांडुरंग गोडसे यांनी सभेपुढे सादर केली. यावर साधक बाधक चर्चा होऊन उपस्थित सभासदांनी बँकेस सन 2022-23 रोजी या 22-23 या आर्थिक वर्षात बँकेस ऑडिट वर्ग ब मिळाला असला तरी पुढील वर्ष अ वर्ग मिळवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावे असे सर्व सभासदांनी नमूद केले.
2,49,43,000 इतका असून ढोबळ जो नफा आहे आता आपल्याला मी सांगितलं आहे तो त्याप्रमाणेच आहे. करपूर्व निव्वळ नफा जो आहे तो 1,25,61,000 इतका आहे. करोत्तर निव्वळ नफा जो आहे तो 39,61,000 इतका झालेला असून एकूण गुंतवणूक आजच्या स्थितीमध्ये 100,03,98,000 इतकी झालेली असून आपण सर्वांसमोर ही मी मांडलेली आहे. तर आपणास या वार्षिक अहवालामध्ये जो दिलेला आहे आपण पुढील पान क्रमांक 4 व 9 मध्ये आपण बघितलेलंच असेल तर हा अहवाल आज मी तुमच्यापुढे वाचून दाखवलेला आहे. धन्यवाद.
2020ला कंपन्यांनी सेबीकडून परवानगी घेतली, त्यावेळेस कोरोना होता आणि त्याच्यानंतर सगळ्या कंपन्यांच्या सभा आता फक्त आणि फक्त ऑडिओ व्हिज्युअल माध्यमातून होतात. बँकांच्या सभा या प्रत्यक्ष होतात आणि याचा आपण नशीबवान सहकारी बँकेचे सभासद झाला. माझा पहिला मुद्दा, भांडणं होतात वगैरे वाद होतात, तो सगळा मुद्दा आपण बाजूला ठेवू, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आपण या संचालकांचं अध्यक्षांचं एका वेगळ्या दृष्टिकोनातून त्यांचं अभिनंदनाचा ठराव केला पाहिजे आणि तो ठराव असा की सहकारी बँकांचे संचालक, मी फक्त जाहीर शब्द वापरतोय, सहकारी बँकेचे संचालक अध्यक्ष, म्युच्युअल फंड म्हटला की असं काहीतरी झुरळ अंगावरती पडलं अशा पद्धतीने ते बाजूला टाकायचे तो विषय.
ह्या बँकेने आपल्या म्युच्युअल फंडांच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवणूक करून चांगल्या प्रकारे नफा कमवलेला आहे. हे बहुतेकांच्या लक्षात आलं नसेल, पण मी तो अहवाल वाचला, मला दीप्ती मॅडम त्यांनी दिला अहवाल, मी वाचला तो, आणि ती खरोखर उल्लेखनीय गोष्ट आहे की ज्यासाठी मला जवळजवळ 30 वर्ष मी प्रयत्न केले की म्युच्युअल फंड गुंतवणुकीचं चांगलं माध्यम आहे. इथे जाहीर खुलासा करतो, गुंतवणुका माझ्यामार्फत नाही आहे.
झिरोपर्यंत झिरोच्या खाली देखील आलेलं आहे. तर आपलं कर्तव्य आहे की आपण सर्व सभासद हे रेल्वेचे डबे आहोत आणि आपण सर्व डब्यांनी एक इंजिन निवडलं आहे की आपल्या गाडीला कुठलं इंजिन पाहिजे आहे, ते संचालक मंडळ ते इंजिन आहे. त्या इंजिननी आपली गाडी कशी सुसाट नेली आणि झिरोवर आणली त्याबद्दल या संचालक मंडळाचं सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे. विमानाचे पायलट आहेत ना, पण ते आपण सभासद म्हणून त्यांचं सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे.
घेऊन चाललो आम्ही. आम्ही कुठे मागे, तुम्हाला
आणि आरोप प्रत्यारोप हे होतच असतात, आरोप प्रत्यारोप हे होत असतात. आरोप प्रत्यारोप करत असताना सर्वानुमते जो काही विषय येईल, मंजूर होईल, त्याला आरोप करणाऱ्यांनी देखील ती मंजुरी ताबडतोब दिली पाहिजे, जेणेकरून खेळीमेळीच्या वातावरणात आपली सभा दरवेळेस सारखी नेहमीप्रमाणे पार पडेल. ही पुढच्या सभेत आपण सर्वांनी अपेक्षा ठेवावी.
यावेळी सन 2017 ते 2022 बँकेचे संचालक मंडळ राजेश प्रकाश गांगुर्डे, व्हाईस चेअरमन संचालक मंडळामध्ये ॲडव्होकेट जालिंदर वसंत ताडगे, नरेंद्र बळवंत कुलकर्णी, डॉक्टर रविकिरण निकम, राधाकृष्ण नाईकवाडे, मनोज गोडसे, गिरीश मोरानकर, राजेंद्र खेडेकर, मनोज बाग, मंदार ओलतीकर, पुष्कर पराशरे, मंदार तगारे, योगिता खांडेकर, दीप्ती पंडित तसंच तज्ज्ञ संचालकांमध्ये CA Vikrant Kulkarni, Rupali Junnare तसंच सरव्यवस्थापक दीपक गणपत ठाकूर, मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश वसंत कुलकर्णी यांच्यासह बँकेचे आजी माजी संचालक मंडळ, सदस्य आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. बँकेची श्री समर्थ सहकारी बँकेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा भूषम औरंगाबादकर सभागृहामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभासदांचे संपूर्ण शंका निरसन संचालक मंडळाने केले. सन्माननीय सभासदांनी संचालक मंडळ, अध्यक्ष आणि संपूर्ण संचालक मंडळाचे कौतुक केले. त्यांचे अभिनंदनाचे ठराव पारित झाले.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.